नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भाजपच्या महिला नेत्या म्हणाल्या की, आमचे नेते विनोद तावडे यांच्यावर खोटे आरोप करण्यात आले आहेत. जर हे सत्य असेल तर ते सिद्ध करून दाखवा.
हे केलं गेलेलं आहे. महिलांना मारणं, महिलांच्या अंगावर धावून जाणं, महिलांना धरून ओढणं हा प्रकार काय आहे, याचा अर्थ काय होतो हे त्यांनीच आम्हाला सांगावं. ज्या पद्धतीने आज इथे केलेलं आहे ही पद्धत खूप चुकीची आहे. पैसा वाटला, पैसा वाटला असं ते सांगत आहेत. पूर्ण हॉटेलमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज काढावं आणि त्याच्यामध्ये जर आम्ही पैसा वाटला असेल तर ते त्यांनी सिद्ध करून दाखवावं. इथे कोणत्याही प्रकारचा पैसा वाटलेला नाहीये. त्यांना इतकी भीती वाटलेली आहे की त्यांनी आमच्या बाहेर उभ्या होत्या गाड्या, त्या सगळ्या गाड्यांचे टायर पंक्चर केलेले आहेत, हवा काढलेली आहे. कारण त्यांना माहिती आहे नालासोपाऱ्यात वसईमध्ये त्यांची हवा आता गेलेली आहे, म्हणून त्यांनी आमच्या गाडीची हवा काढलेली आहे. एका महिलेला जिला मारलं, तिला इथून बाहेर न्यायला देत नव्हते, त्या महिलेला उचलून नेलं, ती महिला आता आयसीयू मध्ये आहे. अशा पद्धतीने महिलांशी जे वागलं गेलेलं आहे हे योग्य आहे का? आज इथे आम्ही जाब विचारतो आहोत. ज्या पद्धतीने हे अपप्रचार इकडे केला गेलेला आहे, जे प्रकार घडलेले आहेत, आमच्या नेत्यांच्या अंगावरती सारखे धावून येत आहेत. राजन आप्पा आमचे नेते आहेत, त्यांच्यासाठी आज एवढ्या संख्येने आम्ही इथे आहोत. तो क्षितिज ठाकूर त्याच्या कार्यकर्त्यांना घेऊन आमच्या कार्यकर्त्यांवरती सतत हल्ले करत होता, 5-5 मिनिटांनी येऊन हल्ले करत होता. आम्ही आमच्या राजन नाईकांना त्यांच्या हातात द्यायचं का? त्यांच्याबद्दल अपशब्द बोलतायत. अर्थ काय, अर्थ काय ह्याचा? आम्ही ठरवलेलं आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे, ह्यांची हार आता होणार आणि ती पक्की आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.